नमस्कार. tharla tar mag या मालिकेचा आजचा भाग हा खूपच जबरदस्त असा असणार आहे. अर्जुनने सायली आणि त्याच्या लग्नाच्या पत्रिका छापलेल्या आहेत आणि त्याचबरोबर तो सायलीला आता प्रपोजही करणार आहे. आणि त्याचसोबत इकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे महिपतपर्यंत मोबाईल आणि पैसे पोचवण्याचं काम साक्षीने एका कॉन्स्टेबलला दिलेलं आहे. आणि प्रियाने पुन्हा एकदा नागराजला आता एका मोठ्या राड्यामध्ये अडकवलेलं आहे. आणि त्याचबरोबर रविराजसमोर एका सिम्पलच्या गोष्टीमुळं कसा पर्दाफाश होणार आहे हेही आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इकडेच अर्जुन उठतो, म्हणतो मिसेस सायली कुठे आहेत? त्यांनी माझी कॉफी दिलेली नाही. मग तो आवरून खाली येतो. सायली किचनमध्ये असते. अर्जुन म्हणतो की माझी कॉफी? तेव्हा सायली म्हणते हे काय तयार आहे, हे घ्या. तेव्हा अर्जुन म्हणतो द्या. तेव्हा सायली म्हणते नाही, इथं येऊन घ्या, कसे माझी उंची कमी आहे ना, मग माझा हात पोचत नाही. त्याचवेळी कल्पना म्हणते अगं सायली हे मसाला ओट्स का बनवले, तुला माहिती आहे ना नाश्त्याला चालत नाही, पूर्णाजींना तर अजिबात चालणार नाही. तेव्हा सायली म्हणते अहो ते आपल्यासाठी नाही, ते यांच्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी थालपीठ करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की प्रिया ही नागराजच्या रूममध्ये आलेली असते. ती लपून छपून रूममध्ये आलेली असते. तिने तिच्या पर्समध्ये पैसेही आणलेले असतात आणि प्रिया ते पैसे नागराजच्या कपाटात ठेवत असते. आणि तिचं हे सगळं वागणं चाललेलं असतं ते अगदी चोरासारखं चाललेलं असतं. तिचा खूप मोठा प्लॅन असतो ज्यामध्ये ती नागराजला अडकवण्याचा डाव रचत असते. आणि ती म्हणते की आता बघ नागराज, ह्या प्रॉपर्टीवर तुला हक्क मिळवायचा आहे ना, बघ तुझी कशी वाट लावते, तुला भीक मागायला लावते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन ऑफिसमध्ये असतो. मग त्याच्या ऑफिसमधील एक त्यांच्या तिथे काम करणारा व्यक्ती येतो. तेव्हा अर्जुन म्हणतो त्या केसची फाईल आणली का? तेव्हा तो म्हणतो की नाही, मी पर्सनल कामासाठी आलो आहे सर, कसे माझं लग्न आहे ना, आणि मग त्याची पहिली पत्रिका मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे. कारण अर्जुन म्हणतो की लव्ह मॅरेज की अरेंज
तेव्हा रमेश म्हणतो की लव्ह मॅरेज, सुरुवातीला घरातून विरोध होता पण आता सगळं व्यवस्थित आहे. अर्जुन ती पत्रिका काढतो आणि पाहतो तर काय, त्या पत्रिकेवरती अर्जुन आणि सायली नाव असतं. कारण कल्पना आणि प्रताप सुभेदार यांचे ज्येष्ठ चिरंजीव, त्याचबरोबर इकडे खाली निमंत्रकमध्ये अन्नपूर्णा सुभेदार, कल्पना सुभेदार ही नावं असतात. छोटे निमंत्रकमध्येही सगळ्यांची नावं असतात. हे पाहून अर्जुनला खूपच आनंद होतो. अर्जुन म्हणतो काय, माझ्या आणि सायलीच्या लग्नाची पत्रिका आहे? अर्जुनसाठी हा खूप मोठा धक्का असतो. अर्जुन पुन्हा ती पत्रिका पाहतो तर त्याच्यावरती रमेश आणि पूनम नाव त्याला दिसतं. मग अर्जुन म्हणतो की I am in love, मला लवकरात लवकर जाऊन सायलीला हे सांगायला पाहिजे की I am in love, मी सायलीच्या प्रेमात आहे. ही गोष्ट मला काही करून सायलीपर्यंत पोचवायला हवी. आणि त्यानंतर अर्जुनला आठवतं जेव्हा त्याने सायलीला प्रपोज करण्याची पूर्ण तयारी केलेली असते आणि नेमकं त्याच दिवशी सायलीला तो बोलणार असतो आणि तेवढ्यात कल्पनाचा आवाज येतो की अस्मिता. मग अर्जुन सायली धावत खाली जातात आणि पाहतात तर ते पोलीस आलेले असतात. मग अर्जुन म्हणतो की नाही, मी आजच मिसेस सायली यांना प्रपोज करणार आहे आणि माझ्या मनातल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे.
आणि अर्जुन ऑफिसमध्ये फोन करून त्याच्या सर्व मीटिंग कॅन्सल करतो आणि तो घरी जायला निघतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अस्मिता, इकडे प्रिया सगळ्यांना सांगत आहे की माझे पैसे नाही आहेत, मी पैसे काढून आणले होते, माझी फीज भरायची होती, त्यासाठी मी पैसे आणलेले होते आणि ते पैसे गायब झालेले आहेत. तेव्हा रविराज म्हणतो की अगं इथंच असतील, कुठं जाणार आहेत? पण इकडे प्रियाचं मात्र वेगळंच सुरू असतं की नाही बाबा, माझे पैसे मला मिळतच नाही आहेत, काही करून मला ते पैसे हवेत, मी काढून आणले होते घरातून. तर रविराजचं म्हणणं असतं अगं इथेच असतील, पण ती ऐकायलाच तयार नसते. तेव्हा नागराज म्हणतो अगं पैशांना काय पाय आले का, कुठं जाणार आहेत ते, इथेच असतील. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे पूर्णाजी त्याचबरोबर अस्मिता कल्पना बोलत असतात आणि तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो बायको बायको. तेव्हा सगळेजण त्याला चिडवू लागतात की दिसती का इथं बायको तुझी? तेव्हा तो म्हणतो की नाही. तेव्हा कल्पना सांगते की ती तिच्या रूममध्ये आहे. हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो काय, आज माझी बायको चक्क आमच्या रूममध्ये आहे? नाही, इतर वेळी तर ती किचनमध्ये असते ना. तेव्हा पूर्णाजीला पण हसू येतं. इकडं अस्मिता आणि कल्पना चिडवत असतात. तेव्हा अर्जुनला पूर्णाजी म्हणते की जा तू अर्जुन, या दोघी तुला असेच चिडवत राहतील. तेव्हा इकडे अर्जुन मग जायला निघतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे सुमन म्हणते की थांब आलेच, आणि सुमन रूममध्ये जाते आणि पैसे घेऊन येते. सुमन पैसे घेऊन आल्यानंतर तिला लगेचच तिथे प्रिया विचारते की सुमन काकू हे पैसे तुला कुठे मिळाले? तेव्हा सुमन म्हणते अगं हे यांच्या कपाटात मी पाहिले होते, रक्कम थोडी जास्त होती त्याच्यामुळे मी ते पैसे जपून ठेवलेले आहेत. हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसतो. नागराज मात्र म्हणत असतो की कसं शक्य आहे, अगं सुमन तू डोक्यावर पडलेस का? तर सुमन म्हणत असते की अहो नाही, मला तुमच्याच कपाटात हे पैसे मिळालेले आहेत, म्हणून तर मी आणायला गेले होते ना ते पैसे. आणि सुमनने ते पैसे आणून प्रियाकडे दिलेले असतात. तेव्हा प्रिया म्हणते की हो, हे पैसे मी माझ्या फीसाठी आणलेले होते. त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की पूर्णाजी म्हणत असते अर्जुनचं काय आहे. तेव्हा अस्मिता त्याला म्हणत असते की कधीतरी आमची पण चौकशी करत जा. तेव्हा अर्जुनने चांगलाच टोला लगावलेला असतो. अर्जुन म्हणालेला असतो कसं आहे, माझी बायको सायली आहे ना, तिच्या सासरमध्ये राहते, तू पण तुझ्या सासरमध्ये राहा, तुझंही कौतुक केलं जाईल, तुझीही विचारपूस केली जाईल. त्यानंतर आता रविराज म्हणतो की नाही नागराज, प्रिया बोलते ते अगदी, तन्वी बोलते ते अगदी बरोबर आहे, तू प्रत्येक वेळेस तन्वीशी चुकीचं वागत आलेला आहे, तुला काय वाटलं मला कळणार नाही, याआधीच मला तिने सांगितलं होतं. आणि मग प्रिया आता रविराजच्या समोर बोलायला सुरुवात करते की नागराज काका, तुम्हाला माहिती, मला माहिती आहे की तुम्हाला मी या घरात आलेली आवडत नाही आहे, मी या बाबांची माझ्या मुलगी म्हणून या घरात वावरते, ही गोष्ट तुम्हाला खटकते, म्हणून तुम्ही असं करता ना, कारण तुम्ही माझ्याशी नीट बोलत नाही, तुम्ही माझ्याशी नीट वागत नाही. आणि आता नागराजच्या लक्षात प्रियाचा सगळा डाव येतो. रविराज म्हणतो की बास झालं नागराज. तेव्हा नागराज म्हणतो की दादा ही खोटं बोलतीये, तुझ्यात आणि माझ्यात विष कालवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा रविराज म्हणतो की नागराज बास, बस झालं, मी यापुढं माझ्या मुलीच्या बाबतीत काही बोललेलं खपवून घेणार नाही. आणि इकडे सुमन काकीकडे लगेचच प्रिया जाते आणि म्हणते, तू तरी समजव काकाला, नक्की काकाला काय झालं मला कळतच नाही आहे. इकडे नागराज मात्र टेन्शनमध्ये येतो आणि त्याला कळतं की हे सगळं प्रियाने केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की साक्षी एका कॉन्स्टेबलला भेटायला आलेली आहे आणि तिथे ती त्यांना पैसे आणि मोबाईल देते. तेव्हा तो म्हणतो की जरा थोडी जास्त अमाऊंट मिळाली तर काम रिस्की आहे ना, कारण महिपतपर्यंत मोबाईल आणि पैसे पोचवायचे असतात. आणि मग साक्षी थोडे जास्त पैसे त्याला देते आणि ती वस्तू पोचवायला सांगते. इकडे अर्जुन वरती आलेला असतो, दरवाजा वाजवत असतो, दरवाजा काही उघडला जात नाही. तो म्हणतो, काय खरंच की काय अस्मिता म्हणत होती तशा सायली झोपल्या की काय, असा तो विचार करत असतो. आणि तेवढ्यात सायली दरवाजा उघडते. तिने वन पीस घातलेला असतो. ते पाहून अर्जुन पाहतच राहतो. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता अस्मिताने कांगावा करायला सुरुवात केलेली आहे की पूर्णाजी बघितलंस का, अर्जुनच्या बायकोने पैसे उधळलेले आहेत, अर्जुनच्या बायकोने पैसे उधळलेले आहेत, असं ती जोरजोरात बोंबलत असते. तेव्हा पूर्णाजी ती हातातली रिसिप्ट घेते आणि सायलीला विचारू लागते की हे काय आहे. सायली म्हणते, मी काहीच केलेलं नाही. आणि मग तेव्हा अस्मिता समोर येते आणि म्हणते की तू वन पीस घेतलेला होतास ना, आणि त्या वन पीसवरती हे गिफ्ट मिळालेलं आहे आणि तू पैसे उधळलेले आहेत कारण तू वन पीस घातलेला आहे. तेव्हा अर्जुनही तिथं आहे. आता अस्मिताचं तोंड चालूच आहे आणि पूर्णाजी मात्र सायलीला जाब विचारत आहे. अर्जुन आता सायलीची कशी बाजू घेणार आणि सर्वांच्या समोर तिची गोष्ट कशी मांडणार आहे, तिची बाजू कशी मांडणार आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.